हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता मी बनवणार आहे चिकनचं कालवण. भरपूर दिवसानंतर तुम्हाला चिकनची रेसिपी आपल्या चॅनलवरती दिसते आणि आज बनवणार आहे मी लाल चिकनची कालवण. म्हणजे त्यांनी मला सांगितलं की आज लालवाले ग्रेव्हीवाले चिकन बनव. तर म्हटलं ठीक आहे, रोजचं तेच मसालेवाले जेवण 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 कंटाळा येतो आणि चिकन खाऊन पण कंटाळा येतो, त्याच्यामुळं मग म्हणले की लालवालं चिकन बनव. तर हे याच्यामध्ये ना भाजलेला मसाला नसतो आपला, फक्त खोबरं वगैरे, खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर हे वाटायचं आणि कांद्याची पेस्ट आणि टोमॅटोची पेस्ट एवढं टाकायचं आणि मसाले आपले थोडेसे एवढं टाकायचं असतं. तर ग्रेव्ही काय मी बनवली नाही, थोडासा रस्साच बनवला, कारण दुसऱ्या दिवशी पण म्हटलं की होईल म्हणून. आणि हे आपलं छान असं लालसर कालवण इथं तयार झालेलं आहे. याची टेस्ट पण खूप छान लागते बरं का, कधी पण करून बघा तुम्ही, मस्त टेस्ट लागते. आणि हे मी पहिल्यांदा जेव्हापासून बनवलं ना तेव्हापासून सगळ्यांनाच आवडतं, त्याच्यामुळं मग मी हे असं कधीतरी बनवते, एक वेगळं काहीतरी चिकनमधलं एक वेगळा काहीतरी प्रकार म्हणून हा असं बनवते, ज्याच्यामध्ये मी काहीच भाजून वगैरे घेत नाही. तर आता चला, आपलं चिकन जे आहे ते छानपैकी उकळत आहे. उकळून झाल्यानंतर थोडा वेळ मी याला थोडंसं झाकून वगैरे ठेवणार आणि त्यानंतर आपलं कालवण जे आहे ते रेडी होईल. तर आता तुम्ही बघू शकता कालवणाला कशी तरी आली आहे छान प्रकारे लाल लाल असं. तर अक्काला वाटलं अगोदर हे लाल लालच म्हणजे तिखट असेल, तर त्यांना सांगितलं लाल लाल नाही आहे, फक्त म्हणजे लाल लाल आहे पण ते तिखट नाही आहे. तर त्याच्यामुळे त्यांनी पण मग खाल्लं नंतर, त्या वेगळी भाजी करण्याची गरज नाही लागली मला त्या दिवशी. तर आता इथं जेवण वगैरे आपण करायला घेतलेलं आहे, सगळेजण जेवायला बसलेले. तर तुम्ही पण या जेवायला आणि मस्तपैकी एन्जॉय करा आजचा. मस्तपैकी हा माझा आणि वेदांतचा आवडीचा आहे बरं का, हे कालवण जे वेदांत आणि माझ्या आवडीचं आहे. समीक्षा पण कधी कधी खाते. तर चला या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी. आता वाजलेले साडेपाच.
तर आता वाजतात पहाटेचे साडेपाच आणि त्या टायमाला मी इथं चहा बनवते मिस्टरांसाठी, कारण मिस्टरांना जायचं आहे लवकर ड्युटीवरती. तर तुम्ही म्हणाल की आता ते काय ड्युटी करतात वगैरे, एवढं लवकर कशाला चाललेले आहेत. तर बरेच जणांना माहिती आहे की माझे मिस्टर जे आहेत ते स्कूलमध्ये आहेत जॉबला. पण स्कूलमध्ये जॉबला असताना ते काही दिवसांपासून, काही वर्षांपासून स्कूलमध्ये जॉब करत करतच इलेक्ट इलेक्शन ऑफिसला जॉबला, इलेक्शन ऑफिसमध्ये पण जॉब करतात. इलेक्शनचे सगळे कामं जे आहेत ते हे करा ह्यांना करावं लागतात वगैरे. तर बी एल ओ म्हणून ते इलेक्शन ऑफिसला जॉब करत आहेत सध्या. त्याच्यामुळे त्यांना ना इलेक्शन आलं ते भरपूर असं काम असतं. तर थोडंसं फोन आला होता, डिस्टर्ब केलं थोडंसं, तर आपली लिंक तुटते फोन वगैरे आल्यानंतर. तर इलेक्शन आल्यानंतर त्यांना भरपूर असं काम असतं. तरी इलेक्शन आहे म्हणून दोन चार दिवस अगोदरपासूनच ते खूप लवकर जात आहेत आणि खूप लेट येतात. कधी कधी तर पार साडे अकरा वाजतात यायला, कारण मीटिंग वगैरे असतात, सगळं हे असतं. कसं काय करायचं त्यांना ते जे हे असतात नाही का, स्लिप्स असतात, तर ते वाटायचे असतात. भरपूर असं काम असतं आणि पूर्ण थकून जातात. सकाळी परत लवकर उठून जायचं असतं. आणि आजच्या दिवशी तर इलेक्शन आहे, तर आज काय विचारायलाच नको. आज भरपूर उश- लवकर गेले ते. आज साडेपाचला घरातून निघाले होते, कारण ज्यांचं त्यांचं जे तिथं सेंटर आहे तिथं पोचायला थोडासा वेळ लागेल, एक पाऊण तास तरी लागेल. त्याच्यामुळे घरातूनच लवकर निघायचं, जेणेकरून आपण वेळेवर पोहोचेल असं त्यांचं हे होतं. चांगला सा सगळ्यांना सांगण्यात आलं होतं की लवकर तुम्ही या, कारण आदल्या दिवशी आदल्या दोन दिवशी त्यांची मीटिंग ठेवली होती की किती वेळात कोणी कोणी यायचं, किती वेळ थांबायचं, कसली कशा प्रकारची सोय असेल, असं सगळं त्यांना सांगितलं होतं. आणि सात वाजताच इलेक्शन इल सात वाजताच इले वोटिंग सुरू होत असल्यामुळे त्यांना लवकर जाणं गरजेचं होतं. तर जाताना फक्त त्यांनी काळा चहा मागितला आणि काळा चहा घेतला, कारण तिथं सगळं जेवणाची नाश्त्याची सगळी सोय आहे. संध्याकाळी जेवणाची पण सोय आहे, तसं काही टेन्शन नाही, डबा वगैरे घेऊन जायची गरज नाही, नाश्त्याची पण गरज नाही. तिथं सगळं अवेलेबल असल्यामुळे काही टेन्शन नाही त्या दृष्टिकोनाने. आणि आता फक्त आवरून जाणं गरजेचं आहे, कारण मग तिथं गेल्यानंतर आजच्या दिवस भरपूर टेन्शन, आज भरपूर टेन्शन असणार आहे. इलेक्शन झाल्यानंतर पण एक दोन इलेक्शन झाल्यानंतर पण संध्याकाळी रात्रीपर्यंत मला वाटतं तिकडंच मुक्काम होईल का काय माहीत नाही, कारण गेल्या वेळेस मी वि जेव्हा व्हिडिओ एकदा केला होता तेव्हा ते रात्री दीड दोन वाजता आले होते. तुम्हाला आठवत असेल, गेल्या वर्षी म्हणजे ह्याच वर्षी उन्हाळ्यामध्ये, तर एप्रिलमध्ये इलेक्शन झालं होतं त्याचं, तेव्हा ते रात्री दोन वाजता घरी आले होते. तेव्हा त्याचा व्हिडिओ मी काढला होता की आताशी घरी आलेत म्हणून. तर तसंच ते ई व्ही एम मशीन वगैरे आणायच्या असतात, त्यानंतर ते व्यवस्थित हे करायचे असतात, लावून ठेवायच्या, त्यानंतर ते प्रत्येकाला ते व्यवस्थित ज्याचं त्याचं ते काम असतं. आणि इलेक्शन झाल्यानंतर पण ते तसंच काम असतं. बी एल ओचं जसे जे काम असतात ते त्यांचं काम आहे. आणि इलेक्शन झाल्यानंतर त्या ई व्ही एम मशीन ज्या आहेत त्या नेऊन ठेवायच्या व्यवस्थित असं. आणि तिथं मग बंदोबस्त असतोच, मग बाकी काय हे नाही. पण हे सगळं काम असतात, त्याच्यामुळं मग ते भरपूर धावपळ होते त्यांची. कधी कधी असे एवढे पाय दुखतात ना काही सांगताच सोय नाही, कारण ते स्लिप्स वाटण्यासाठी बिल्डिंगला बिल्डिंगमध्ये जावं लागतं, चढ उतार चढ उतार आणि फिरावं लागतं पूर्णपणे. त्याच्यामुळे ना भर भरपूर थकून जातात. तर आता ते निघालेले आहेत, ते उभ्यानेच आपलं चहा प्यायचं चालू आहे, कारण उशीर व्हायला नको म्हणून पटपट आवरायचं चालू आहे त्यांचं. आणि इथं सगळे झोपलेले आहे, तर आम्हीच त्यांना जायचं म्हणून मी जागे. तसं तर ह्या रोज ह्या टायमाला मी उठत असते, कारण मला पण जॉबला जायचं असतं. पण आता दोन दिवस मला सुट्टी आहे इलेक्शनमुळेच. काल एक सुट्टी होती आणि आज पण एक दिवस सुट्टी आहे इलेक्शनच्या ह्याच्यामुळे. तर तसं काय मला जायचं नाही, टेन्शन नाही. तर आता हे मिस्टर निघालेले आहेत माझे. मिस्टर गेल्यानंतर काय निवांत मी पण झोपून जाणार आहे.
बाय. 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 काय? बाय. इलेक्शन डुटी.